भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज मी दिवाळीचा पदार्थ घेऊन आले, ते म्हणजे खारीसारख्या खुसखुशीत, चवीला भन्नाट, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या आपल्या खारी पाव किलोच्या बनवून तयार आहेत. तर यात जर तुम्ही नवशिका असाल, बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीनं दाखवलेलं आहे. हे पहा, आता ही तुम्हाला तयार झालेली फोडून दाखवते. एकदम खुसखुशीत झालेली आहे, पाहू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर साहित्य घेतलात तर ते फसणार नाही. आणि इथं घेतलेले अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त साखर घेतलेले, म्हणजे 160 ग्रॅम साखर घेतलेले. पाऊण वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आता ही साखर जी आहे विरघळून फक्त घ्यायची आहे, ह्याला पाक धरायची काही गरज नाही. साखर विरघळली की गार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घेऊ मैदा. आता एक वाटी घेतली, आता घेऊ दुसरी वाटी. मग एका पाव किलोमध्ये 2 वाट्या बसतात, अर्धा किलोमध्ये 4 वाट्या बसतात. आणि जर तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर डबल घेऊ शकता. वेलची पावडर घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ म्हणला की थोडंसं मीठ हे आलंच. कडकडीत गरम केलेलं मोहन आपल्याला तुपाचं घालायचं आहे. तुपामुळे छान त्या खुसखुशीत खारीसारख्या लेयर्स यायला मदत होतात त्या शंकरपाळीला. आता हे पिठाला चांगलं जे मोहन आहे चोळून घ्यायचं आहे आणि त्याची मूठ वळली पाहिजे. ते आपण ज्या वेळेला मोहन घालतो आणि पिठाला चोळतो त्याची मूठ वळली की समजायचं मोहन आपलं परफेक्ट झालेलं आहे. हे पाहता तुम्हाला मूठ वळून दाखवते. अशा पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे मोहन घातल्यानंतर. आता हे जे साखरेचं पाणी तयार केलं होतं ते पूर्ण गार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून आता हे मळून घेऊ पीठ. आणि ह्याला फार असा वेळ लागत नाही. आणि आता घरोघरी लगबग सुरू आहे ती म्हणजे दिवाळीच्या फराळाची, वेगवेगळे पदार्थ करायची. परत आता राहिलेलंसुद्धा शेवटी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. हे पहा, संपूर्ण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. पाऊण वाटी पाणी घेतलेलं होतं त्या साखरेमध्ये, पूर्ण आता ते याच्यामध्ये बसलेलं आहे. आणि वरून मग पाण्याचा हात वगैरे काही लावायला लागत नाही. बरोबर ह्या मापाने तुम्ही जर केलात आणि जर समजा तुम्हाला अर्धा किलोचे किंवा किलोचे करायचे आहे तर ह्याच्या डबल घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून तयार झाले, अशा पद्धतीने सॉफ्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याचा गोळा घ्यायचा आणि जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. आणि शंकरपाळीला जेवढा थोडासा जाड ठेवेल ना तर त्या शंकरपाळीला लेयर्स येतात, थोडीशी जाड ठेवायची आहे. आता हे लाटून घेऊ व्यवस्थित, नाहीतर काय होतं मोहन जर जास्त झालं तर तुमची तेलामध्ये पसरते शंकरपाळी. आता अशा पद्धतीने जाडी ठेवायची आहे. आता हे साईडच्या कडा जे आहेत आपण कट करून घेऊ, नाहीतर काय होतं ते मोहन जास्त झालं की मग एकतर त्या तेलामध्ये विरघळतात, नाहीतर तेलकट होतात.
आता ह्या साईडच्या कडा कट केल्या की आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते एकसारख्या बनून तयार होतात. जर पिझ्झा कटर असेल तर त्यांना तुम्ही कट करून घेऊ शकता. मी सुरीनं कट केलेलं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीनं कट करून घेऊ. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. चौकनी शंकरपाळी असा आकार चौकनी घेऊ शकता. तर मी इथंच असं चौकनीच घेतलेलं आहे. हे पहा, आता उभ्या आणि आडव्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तेलही तिकडं गरम होतं आहे आणि आपण आता ह्या कट करून होतं आहे तोपर्यंत आपण तुमच्याशी गप्पाही मारून आपलं होतं आहे. आणि आम्ही बालपणी बघा नवीन कपडे घालण्याकरिता आम्ही 4ला उठायचो आणि ते आणि जाडी अशी ठेवायची बरं का, या पद्धतीने जाडी. आणि 4ला उठून आम्ही नवीन कपडे घालायचे, ते आंघोळ वगैरे करायची. माझी आई त्यावेळेला उठून 4 वाजता गवळणे घालायच्या. गवळणे म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही. अजूनही ग्रामीण भागामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला पाहायला मिळतात. त्या शेणीच्या गवळण्या बनवल्या जायच्या आणि त्या एका साईडला बाहेरच्या अंगणामध्ये सारवून तिथं ठेवलं जायचं. आता ह्या आपल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि मंद गॅसवरती तुम्ही तळलात तर छान त्याला लेयर्स येतात. त्या तेल जर कडकडीत गरम झालं तर काय होतं, वरचा भाग भाजला जातो आणि आतला कच्चा राहतो. म्हणून काय करायचं, लो टू मिडियमवरतीच आपण तळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. हे पहा, छान असं आता त्याला लेयर्स तुम्हाला दिसतच असतील. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही साहित्य घेतला तर फसणार नाही. मग जेवढ्या मोठ्या प्रमाणात करायचं आहे ह्याचा डबल घ्यायचा आहे तुम्हाला. आता ह्या ज्या गरम भाजलेल्या आहेत ना आपण शंकरपाळ्या काढून घेऊ, ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत त्या आणि अशा सगळ्या तळून घेऊ. आणि बनवून इथं आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. पहा, मस्त खुसखुशीत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.